Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचा खंडोबा जवळील कऱ्हामाई नदीमध्ये अखंड प्रतीक्षेनंतर पुरंदर पश्चिम विभागात दमदार पावसाच्या आगमनाने कऱ्हा नदी दुथडी भरून वाहत असताना जेजुरी पात्रामध्ये पाणी आल्यानंतर जेजुरी खंडोबा देवस्थानचे विश्वस्त मंगेश घोणे यांच्या हस्ते पाण्याचे पूजन करण्यात आले. ओटी भरून खोबरे भंडारा उधळत त्यांनी पाण्याचे पूजन केले. यावेळी माजी विश्वस्त सुधीर गोडसे, गावकरी मंडळाचे अध्यक्ष जालिंदर खोमणे, भाजपचे माननीय जेजुरी अध्यक्ष अशोक खोमणे, शिवसेना अध्यक्ष विठ्ठल सोनवणे, देवस्थानचे मुख्याधिकारी आशिष भाटे, गुरव समाजाचे अध्यक्ष माधव भारवाई, समीर मोरे, पैलवान कृष्णा कुदळे, काशीनाथ मोरे, छबन कुदळे, सुरेश शेठ उबाळे, गणेश आगलावे, सुशील राऊत, माऊली खोमणे याचबरोबर जेजुरी पंचक्रोशीतील अनेक नागरिक याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जय मल्हार. आज आपल्या नागरे धरणामध्ये जे पूर्णपणे कोरडं झालं होतं, ते पावसाच्या कृपेमुळं आणि मल्हारी मार्तंडाच्या आशीर्वादामुळं आज भरपूर पावसामुळं या नागरी धरणामध्ये कऱ्हामाई भरभरून व्हायला लागली आहे. आज या कऱ्हामाईचं पूजन मार्तंड देव संस्थान जेजुरी खांदेकरी मानकरी मंडळ, सर्व पुजारी वर्ग यांच्या वतीने आज पूजन करण्यात.